एक मोठी बातमी येते, शरद पवार यांची तब्येत बिघडल्याची माहिती समोर येते. त्यांना बारामतीमधून पुण्याच्या रुबी हॉल क्लिनिकमध्ये आणलं जाणार आहे.
महत्वाची घडामोड, शरद पवार यांची तब्येत बिघडली असल्याचं कळतंय. त्यांच्या प्रकृती संदर्भातली ही अपडेट. त्यांना रुबी हॉल क्लिनिकमध्ये आता काही वेळामध्ये आणलं जाणार असल्याचं कळतंय. सध्या ते बारामतीमध्ये आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना आता रुबी हॉल क्लिनिकमध्ये आणलं जाणार आहे.
या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. योगेश बोरसे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. काय तब्येतीबद्दल कळतंय शरद पवार यांच्या? योगेश.
सामोरं जातात वगैरे, एकीकडे आनंद, एकीकडे अश्रू, असं दोन्ही त्यांच्या बाबतीत झालं.
शरद पवार यांची गेल्या काही दिवसांपासून तब्येत ठीक नसल्याचं माहिती होती आणि आज अधिकचा त्रास त्यांना होताना पाहायला मिळाला.
पण हे सगळं होत असताना आज काय चाललंय बारामतीमध्ये? तर बारामतीमध्ये आज सध्या काटेरी काटेवाडी अजित पवारांच्या ॲक्च्युअली फार महत्त्वाचं, त्यांचं गाव, पवारांचं मूळ गाव ते त्या सकाळी त्यांच्या
त्यांना ताप, खोकला आणि कफ असल्याचं त्यांच्या कार्यालयाकडून सांगण्यात आलेलं आहे. आज बारामतीमध्ये अजित पवारांच्या 13व्याचा विधी देखील पार पडतोय.
पार्थिव
काठेवाडीत हा 13व्याचा विधी होता आणि त्या कार्यक्रमाला, त्या विधीला देखील शरद पवार आणि इतर त्यांच्या कुटुंबातील सदस्य उपस्थित राहणार होते.
महाराष्ट्रात निशाचा गुलाल उधळला जातो, ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये सेलिब्रेशन चालू डोळ्यात ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये या सगळ्याचं म्हणजे
मात्र सकाळपासूनच शरद पवार यांना त्रास होत आहे. डॉक्टरांची एक टीम देखील सकाळी गोविंदबाग ज्या ठिकाणी शरद पवार राहतात त्या ठिकाणी त्यांच्या रुटीन चेकअपसाठी पोहोचली होती.
बद्दलचा आज फायनली निकाल
त्यानंतर पुन्हा एकदा दुपारी काही वेळापूर्वीच एक टीम पुन्हा शरद पवारांच्या तपासणीसाठी गोविंद बागेत पोहोचली आणि त्यानंतर शरद पवारांना पुण्यात हलवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
तर राजकारण प्रवाही असतं आणि हे इतकं प्रवाही असतं
पुण्यातील रुबी हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात येईल.
राजकीय वारसा हा स्पष्ट करण्यासाठी, लोकांमध्ये मेसेज देण्यासाठी, त्या पद्धतीचा महाराष्ट्रातल्या आणि मतदारांना सुद्धा मेसेज करण्यासाठी या संदर्भात एक नॅरेटिव्ह फ्रेमवर्क देण्यासाठी जबाबदारी 4 दिवसात पद्धतीने करून पण आपल्या इतकं
काही वेळापूर्वीच शरद पवार हे पुण्याच्या दिशेने रवाना झालेले आहेत. त्यांच्यासोबत खासदार सुप्रिया सुळे देखील आहेत आणि एक कार्डियक ॲम्ब्युलन्स ही शरद पवारांच्या ताफ्यामध्ये देखील आता त्या ॲम्ब्युलन्सचा समावेश करण्यात आलेला आहे आणि थोड्याच वेळात ते पुण्यात दाखल होतील आणि पुण्यातील रुबी हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलं जाणार आहे.
त्यामुळे आज बारामतीत काय चाललंय मुद्दाम पवार
त्यांच्यावरती पुढचा जो काही उपचार असणार आहेत ते त्या ठिकाणी केले जाणार आहेत.
म्हणा, पवार दिल्लीचं अधिवेशन सुरू होणार म्हणून निघाले तर होते, ते निघाले गेले.
मात्र आपण जर बघितलं तर अजित पवारांच्या निधनानंतर प्रकृती काहीशी खालावल्याचं पाहायला मिळत होतं आणि आज अधिक जास्तीचा त्रास होत असल्यामुळे त्यांनी या विधीच्या कार्यक्रम ठिकाणी सुद्धा येणं खरं तर टाळलेलं आहे.
त्यांनी उद्योगपती भेट झाली आणि पवार त्यांचा माघार बारामती पार्थ पवार, जय पवार, त्यांचे रोहित पवार अशा सगळ्यांना
खोकला मोठ्या प्रमाणात येत होता आणि त्यामुळे या सगळ्या त्रासामुळे त्यांना पुण्यात हलवण्यात आलं. पुण्यातल्या रुबी हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केले जाणार आहे.
एकमेकांना भेटायचं.
पुढचे जे काही उपचार आहेत त्या ठिकाणी केले जाणार आहेत.
पण आज आता पवार पुण्याच्या दिशेने निघालेले आहेत, त्यांची तब्येत आणि त्यांना इन्फेक्शन झालं,
सुप्रिया सुळे यांच्याकडून देखील या संदर्भातली माहिती देण्यात आलेली आहे की शरद पवारांना त्रास होत आहे आणि आपण जर बघितलं तर या सगळ्या कार्यक्रमांपासून शरद पवार हे टाळतात किंवा शरद कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमात गेल्या काही दिवसांपासून सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाहीये.
कफ वगैरे असं सकाळपासून सुरू होतं. पण आज सकाळपासून सुद्धा शरद पवारांनी सगळ्या त्यांचं जी भेटायला मुंबई आली तर सर्वात त्यामुळे जी जी मंडळी भेटायला आली होती ती सगळी मंडळी माघारी त्यांनी पाठवली.
मात्र गेल्या काही दिवसांपासून हा सगळा ताणतणाव आणि इतर काही तब्येतीची तक्रारी कारण या सगळ्या याच्यामुळे त्यांना अधिकचा त्रास आज झालेला आहे आणि त्यामुळे आता त्यांना पुण्यात हलवण्यात आलेला आहे.
शरद पवारांना भेटणार नाही असं सांगितलं. आता पुण्यातल्या रुबी हॉल क्लिनिकच्या रवाना झाले. पुढचं बारामतीमध्ये जवळपास 6 परिषदेच्या आणि तिकडे 12.
बिलकुल योगेश, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. मात्र शरद पवार यांची तब्येत बिघडली आणि त्यामुळे बारामतीमधून त्यांना आता पुण्यामध्ये आणण्यात येत आहे आणि हा सगळा ताफा आहे, सोबत कार्डियाक अँब्युलन्स देखील आणि पुण्यातल्या रुबी हॉल क्लिनिकमध्ये त्यांना आणलं जात आहे.